मुळव्याधीमध्ये काय खाऊ नये हा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे, कारण की मूळव्याध हा जो आहे हा पूर्णपणे पथ्य पाण्यावरती आधारित असा आजार आहे. जे लोक चुकीचे पदार्थ खातील त्यांचा हा मूळव्याध दीर्घकाळापर्यंत चालेल आणि ती जर तसाच जर आहार जर खात राहिले तर त्यांना ऑपरेशन करूनही सुद्धा चांगला पाहिजे तर रिझल्ट येणार नाही. परंतु जे लोक सुरुवातीलाच पथ्य पाणी पालन करायला सुरुवात करतील त्यांचा हा आजार एक रेषभर सुद्धा पुढे सरकणार नाही. त्यामुळे मूळव्याधीवरती पथ्य पाणी पालन करणे अत्यंत आवश्यक आवश्यक आणि आवश्यकच आहे. म्हणून माझ्याकडे जो ट्रीटमेंटसाठी जोही पेशंट येतो ऑनलाईन किंवा ऑफलाईन, त्यांना मी अगोदर छापलेला असा एक कागदच आहे माझ्याकडं की तेव्हा त्यांना देऊन त्यांना सांगतो की बाबांनो, हे तुम्हाला पथ्य पाणी पालन करावेच लागतील तर तर मी तुमची गॅरंटी घेऊ शकतो की तुम्हाला मूळव्याध परत होणार नाही. यातील असे काही पदार्थ आहेत ते तुम्ही जोपर्यंत मूळव्याध आहे तोपर्यंत जरी पालन केले तरी सुद्धा चालतात, नंतर थोड्याफार प्रमाणात खाल्ले तरी सुद्धा चालतील. तर जास्त उशीर न करता आपण लगेचच आपल्या त्या लिस्टकडे जाऊयात. सर्वांनी ध्यान देऊन ऐकावे आणि नोट्स करावे आणि यानुसार जर पालन जर केलं तर तुमचा मूळव्याध हा कायमस्वरूपी जाईल. बंधू, तर आपण आज रोजी पथ्यपाणी बघूयात. तेच मी माझ्या पेशंटला व तुम्हाला सुद्धा सांगत आहे, त्यामध्ये कसल्याही प्रकारची कमतरता सांगणार नाही. तर बंधूंनो, या ठिकाणी आपल्याला खायचं काय नाही. जर या पदार्थामुळे जर तुम्हाला मूळव्याधीचा त्रास जर होत असेल तर हे कंपल्सरी नाही की सर्वच लोकांनी सोडलं पाहिजे. मेथी, भोपळा, आंबाडी, चवळी, वटाणे, शेंगदाणे, उडीद, वांगे, मटकी, हरभरे आणि हरभऱ्यापासून बनलेले पदार्थ म्हणजे बेसनापासून बनलेले पदार्थ हे काही काही लोकांना त्रासदायक असतात. परंतु यातील जे बटाटा आणि हरभरा व हरभऱ्याची डाळ, तुरीचं वरण हे जे आहेत हे कंपल्सरी सगळ्याच लोकांना त्रासदायक ठरत असतात. त्यामुळे त्यांचे संडास व्यवस्थित पोट साफ होत नाही, ॲसिडिटी वाढते. त्यामुळे या पदार्थांचा सर्रास तुम्ही त्याग केला पाहिजे. त्याचप्रमाणे काही लोक कच्च्या केळाची भाजी खातात, तर कच्च्या केळांचा त्याग करून सोबतच साबुदाणा व मैदा, रवा यासारखे जे पदार्थ आहेत जे पोटामध्ये जाऊन चिटकतात आपल्या आतड्यांना व पोट साफ होऊ देत नाहीत, त्यांचा सुद्धा आपण त्याग केला पाहिजे. काही काही लोकांना उन्हाळ्यामध्ये आंबे खाल्ल्यामुळे जास्त संडासमध्ये रक्त येऊ शकते, तर त्या लोकांनी पिकलेल्या आंब्यांचा सुद्धा त्याग करायला पाहिजे. आपल्या घरामध्ये पापड, कुरडया यासारख्या तयार पदार्थ जे आपण तयार करून ठेवतो व नंतर कधी सुद्धा तळून किंवा भाजून खात असतो, हे जे पदार्थ आहेत हे पचायला खूप अवघड असतात. त्यामुळे कुरडया, पापड यांचा सुद्धा त्याग केला पाहिजे. फ्रीजचे थंड पदार्थ, मैदा, रवा आणि अत्यंत पचायला अवघड असलेले तळलेले पदार्थ, त्याचप्रमाणे पॅकिंग फूड आहेत, फास्ट फूड आहेत, मांसाहारामध्ये मांस, मछली, अंडी किंवा मसालेदार भाज्या यांचा सुद्धा आपण प्रकर्षाने त्याग केला पाहिजे. आणि हा झाला पूर्ण आता खाण्याच्या पदार्थांचा त्याग. बंधूंनो आणि भगिनींनो, जे लोक अनेक दिवसापासून अनेक प्रकारचे घरगुती किंवा दवाखान्यातील सुद्धा उपचार पद्धती घेऊन ऑपरेशन करून सुद्धा जर त्यांना जर योग्य प्रकारे जसा पाहिजे तसा जर रिझल्ट जर मिळत जर नसेल तर तुम्ही दिलेल्या या नंबरवरती एक वेळ फक्त संपर्क करा आणि तुमचा हा मूळव्याध कायमस्वरूपी घालवा. त्याग. आणि पिण्यामध्ये कोणत्या कोणत्या पदार्थांचा त्याग करायला पाहिजेत तर सर्वात महत्त्वाचं ज्याची तुम्ही वाट बघत आहेत, जे लोक दारू वगैरे पितात त्यांनी अगोदर दारूचा त्याग केला पाहिजे. आणि फ्रीजचं थंड पदार्थ आणि फ्रीजचं थंड पाणी व फ्रीजमध्ये ठेवलेले सर्व प्रकारचे थंड पदार्थ, ice cream, chocolate, bread, biscuit आणि कोल्ड्रिंक्स सोबतच चहा आणि कॉफी या सुद्धा पदार्थांचा पूर्णपणे तुम्ही त्याग करा. तुमची मूळव्याध ही जास्तीत जास्त आठ ते पंधरा दिवसामध्ये तुमच्या शरीरातून निघून जाईल. हे ज्या पदार्थांचा जो त्याग आहे तो किती दिवसापर्यंत करायचा आहे, आपण जो भाजीपाला जो सांगितलेला आहे, बटाटे, हरभरे हे जे आहेत हे पचायला अत्यंत अवघड असल्यामुळे हे शक्यतो खायचेच नाहीत. खाण्याचा जर योग जर आला तर कमीत कमी फक्त जास्त करून सकाळी खायचं, संध्याकाळी खायचं नाही, कारण की संध्याकाळी आपली जी पचन संस्था असते ती मंद पडलेली असते. त्याचप्रमाणे मेथी त्याचप्रमाणे मेथी, भोपळा किंवा ज्याही प्रकारचा भाजीपाला तुम्हाला जमत नाही तो फक्त मूळव्याध सुरू असताना तिथून पुढे एक महिनाभरापर्यंत खाऊ नका. तिथून पुढे दमादमाने भाजीपाला खाल्ला तरी काही हरकत नाही, भाजीपाला एवढा काही हानिकारक नसतो. परंतु जे पदार्थ पचायला अत्यंत अवघड आहेत मांसाहारासारखे, हे तुम्ही एक वर्षभरापर्यंत सोडा. आणि जर शक्यतोवर तर मी तर म्हणेल खाऊच नका, परंतु जे लोक खातात त्यांच्याकरता एकच सूचना करेल की त्यांनी ते रात्रीच्या वेळेस खाऊ नका, त्याने तुम्हाला योग्य प्रकारे चांगल्या प्रकारे रिझल्ट मिळेल. आणि जर तुम्हाला कायमस्वरूपी मूळव्याधीतून जर मुक्त जर व्हायचं असेल तर दिलेल्या या नंबरवरती संपर्क करा, आपल्याला योग्य ते मार्गदर्शन व औषधी सुद्धा पुरविल्या जाईल. धन्यवाद.